कुठंतरी चला म्हणते चला म्हणते, पण येतच नाही बाई खरंच फिरायला.
कुठे जाते बळत?
कुठं जाती पळत.
हा उचळेल.
हम्म.
कुठं सेठजी, काय चालू आहे? घरीच आहे का? माझे आहे रे तुझं नवीन नवीन झालंय ना, मग आता तू घराच्या बाहेर काल निघशील, आम्हाला विसरला ना तू. आता कसं आहे, तू काल बोलत होता ना स्टार्टिंगला कसं करायचं ते पहिल्यांदा. हा
हा?
हा ना. ऐ फोन येतोय. हा बोल. स्टार्टिंगला आहे ना तुला सांगा, तुला जमणार नाही, ऐक जरा माझं. हा मी काय म्हणतोय, तुला एवढं एक्सपिरियन्स नाही त्याच्यामध्ये, तर वाटलंच तर मी तुला संध्याकाळी येऊ शकतोय बा शिकवायला. कसं एकदा पहिले मी तुला दाखवून देईन कसं करायचं, त्याच्यानंतर तू करून घे वाटलंच. हां हा ना.
काय बोलत तुम्ही असं?
हम्म, दोन मिनटं का?
दोन मिनिटं.
अरे मग मी तुला शिकवतोय कसं करायचं कसं नाही ते. कसं आहे, नवीन नवीन असल्यावर पहिल्यांदा आहे ना तकलीफ होते सगळ्यांना. हां
जा जा तुम्ही जा दोघांमध्ये, तुम्ही जा दोघ जण शिकवायला.
काय बोलते की तू?
काय बोलती ग तू?
भाव चढेल आणि मध्ये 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 मध्ये.
मी आता नवीन झालं म्हणे येतो तुला मी शिकवायला.
हा मग मी काय म्हणते, मी पहिले कर ते डोक्यात परिणाम झाले तिचं, डोक्यात ते भेजत चालना झाले तिचं. तर मी काय म्हणतो ऐक ना, तर मी तुला आहे ना संध्याकाळी येतो वाटलंच तर. आज संध्याकाळी रिकामच आहे मी आज. हां पहिले मग मी ट्रायल घेतो कसं आहे काय आहे, त्याच्यानंतर तू करू शकतोय नंतर. आणि नवीन असल्यामुळे सगळ्यांना जड जातं ते.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
मला पण असंच व्हायचं स्टार्टिंगला नाही का. हां
काय ग- काय व्हायचं तुमचं? काय जड जायचं तुम्हाला?
येतो मी संध्याकाळी येतो, संध्याकाळी येतो.
हा
हा
काही नॉलेज आहे का नाही बोलायचं तुम्हाला?
हा चालेल. काय?
आता तर त्याचं नवीन नवीन लग्न झालं ना, आणि मग कशाला त्याला जाता तुम्ही इंटर द्यायला?
हां
त्या दोघांमध्ये तुमचं काय काम असतं? येतं म्हणे मी रिकाम आहे संध्याकाळी शिकवायला. तुमचं काही काम असतं का मध्ये शिकवायचं त्यांचं? तुम्हाला आलं होतं कोणी शिकवायला?
अरे ते स्टाफ पाहिले.
हा पण तुम्ही काय मी डोक्यावर जायला गत वागत आहे. कसं काही वाटत पण नाही दोघांमध्ये तिसरं जायला तुम्हाला.
ए ते डोक्यात परिणाम झालाय का ग? ए
माझ्या नाही, स्वतःच्या डोक्यात परिणाम झालाय.
अरे लग्न झालंय म्हटलं त्याचं.
हा मग लग्न झाले ना मग त्यांचं, मग तुम्ही दोघांच्या मध्ये कशाला जाता त्यांना शिकवायला?
हा घ्या, लग्नात कार आली त्याला चालवता येत नाही. ए याचं भंगार नाही तर त्याला चालवता येत नाही. त्याला म्हटलं मी येतो शिकवायला, त्याच काय झालं? एला काय येईन डोक्याला बोलती, विचार फोनच ठेवून दिला त्याने.
मग तुम्हाला आधी सांगता येत नाही का का त्याच्या लग्नाला कार आली मी कार शिकवायला चाललो का काय? तुम्हाला येतं म्हणून तुम्ही कसं पण बोलशाल का?
एक वाढव बाई येतो, असं कुठं राहतं का?
हा, वाढव बाई.
बाईनी शांत राहावं.
मग तुम्ही बोलावं ना तसं नीट. हा बाबा तुझ्या लग्नात गाडी आली, मी गाडी येतो शिकवायला म्हणून.